पण आपण चालवतो Yamaha Fazer two hundred. भारी एकदम सेक्सी गाडी आहे. एन एस फोर हंड्रेड आत्तापर्यंत चालवली नाही तर त्याचा काही एक्सपिरियन्स नाही. जर एन एस येतो. गाडी होत होती कोल्ड स्टार्ट, तोपर्यंत तयारी करून घेतली आणि आता निघलोय ऑफिसच्या दिशेने. तर नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ride With Lowkey. खूप कंटाळा येतोय अशा पावसाळ्यातल्या रस्त्यावर गाडी चालवायला, पण ऑफिसला जावंच लागणार आहे, थांबू तर शकत नाही. बोलो जुबा केसरी मधात आलेला होतो. भाऊ साईडला सारखा, भाऊ द्या थोडी साईड, सॉरी. तुमच्या ट्रॅफिक मध्ये गाडी अटकवल्यापेक्षा ओ ओ ओ ओ छगन भुजबळ. पाऊस, चिखल आणि ही ट्रॅफिक, खूप डोक्याला हेडॅक होतो या गोष्टींचा. पण या गोष्टींचा जरी या सिटीमध्ये हेडॅक होत असला तर बाहेरच्या ठिकाणी ताम्हिणी घाट, माळशेज घाट या ठिकाणी या गोष्टींचा काहीच असर होणार नाही. स्प्लेंडरला काहीतरी मॉडीफाय केलं होतं, दिसत होतं चांगलं, एवढं पण वाईट नव्हतं दिसत. चला चला चला, याला काय झालं आता मधात थांबायला काय माहिती. ते असे नमुने येतात रस्त्यांवर वेगवेगळे, मधातच थांबून जातात काही कारण नसताना. असं पण नाही की फोनवर बोलत होता किंवा काही असतात नमुने असे की फोनवर बोलताना त्यांची गाडी वगैरे एकदम स्लो करून बोलतात, काही घेणं देणं नाही पब्लिकशी, काही नाही. प्रॉब्लेम होतोय ब्रेकिंग करायला पण या अशा रोडवर, आणि त्यामध्ये भीती पण वाटते गाडीवाल्यांची. महादेव व्यवस्थित जाऊ दे देवा, सगळा दिवस चांगला. पाऊस पडला तर पडू दे, फक्त काही लागू नको देऊ.
छान प्रकारे वातावरण आहे आजचं, पाणी जास्ती नाहीये, पाऊस जास्ती नाही पडत आहे. व्यवस्थितपणे आपण चाललेलो आहे. N S four hundred, N S two hundred भारी एकदम सेक्सी गाडी आहे. एन एस फोर हंड्रेड आत्तापर्यंत चालवली नाही तर त्याचा काही एक्सपिरियन्स नाही. जर एन एसवाल्यांनी चारशे सी सीमध्ये त्यांची बाईक काढलेली असेल तर ती बाईक एकदम भारीच असणार आहे. डेफिनेटली मेल बजाज. पण आपण चालवतो Yamaha फेजर, ज्याचं इंजन बजाजच्या इंजनपेक्षा खूप चांगलं आहे. आणि बजाजच्या बजाजचं इंजन एकदा काही प्रॉब्लेम आला तर प्रॉब्लेम कंटिन्यू निघत जातो. आणि आपलं Yamahaचं इंजन आहे लॉंग लास्टिंग इंजन, त्यामुळे Yamaha गाडी आपल्यासाठी चांगली आहे. प्लस बजाजच्या गाडींचं मेंटेनन्स पण जास्ती आहे, या गाडीचं मेंटेनन्स जास्ती नाही आहे. आणि या गाडीची सर्व्हिसिंग मी घरीच करतो, शिकलो म्हणजे आता करायला. अगोदर एक अपाची होती माझ्याकडे, त्या अपाचीची सर्व्हिसिंग मी करायचो घरी. आता ही गाडी आली तर पाच सहा वेळेस बघितलं गॅरेजवाला कसं काय काम करतोय आणि मग कळालं काय काम आहे, तर आपल्या घरीच करून घ्यायचं. कारण की लास्ट टाइम चेन चेनचा जो लूप स्प्रे आहे तो स्प्रे करण्यासाठी त्या शॉपवाल्यांनी ज्याच्याकडे मी सर्व्हिसिंग केली त्यांनी माझ्याकडनं शंभर रुपये घेतलेले, एअर फिल्टर साफ करायचे शंभर रुपये घेतलेले आणि प्लस त्याची मजुरी होती ती त्यांनी वेगळी लावली त्याच्यामध्ये. मग एवढी जर का पैसे वेस्ट होत असतील, एवढे जर का हे लोक आपल्याला लुटत असतील तर त्यापेक्षा आपण आपली सर्व्हिसिंग घरीच केलेली बरी. कारण इमानदारीने पाच पैसे जास्ती शिल्लक मागून जर घेतले तर चांगलं आहे, बट हे लोक जर अशी लुटत असतील आपल्याला तर ही गोष्ट तर चांगली नाही आहे. आज खरंच खूप भीती वाटते कारण की या रोडवर टायर स्लिप होतात. लेन्सवर पाणी येते. But D J action two camera जो आहे हा कॅमेरा आहे वॉटरप्रूफ, पण एक थेंब पाणी याचं कायच करू शकणार, खूप काय करू शकणार जर का तो त्याच्या मेन पॉईंटवर जर का गेला तर. बट नाही व्हायला पाहिजे त्या कॅमेऱ्याला. डी जे आयवर आपली मी खूप विश्वास दाखवलेला आहे.
मुसाफिर तू मुसाफिर. ओ रावडी या टकल्या ए रॉंग साईडने येणाऱ्या लोकांची दहशतच वेगळी आहे. कधी कुठे मदत घुसतील, कधी टर्न घेतील, काही सांगता नाही येत. डेंजर लोक एकदम. आणि मला असं वाटतंय की आता पाऊस खूप वाढत चाललाय, तर हा जो व्लॉग आहे हा इथेच मला एंड करायला पाहिजे, कारण की कॅमेरामध्ये जर पाणी गेलं तर मी एवढं नुकसान परत नाही झेलू शकत. चला मित्रांनो, आज या पावसामुळे हा व्लॉग आपल्याला इथेच एंड करावा लागणार आहे. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन व्लॉग घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. Wagholi हाय स्ट्रीट आणि D J I action two camera.